तर बघा, सगळ्यात अगोदर मी असं थोडंसं पाणी घेते बादलीमध्ये किंवा आपल्याला जगात मगात कशातही घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला 10 ते 15 मिनटं फॉल असे भिजत ठेवायचे आहेत. भिजल्यानंतर 10-15 मिनटानंतर आपल्याला फॉल थोडेसे पिळायचे आहेत, जास्त पण नाही, कारण त्यामध्ये पाणी हे केल्यानंतर छान मस्त सुती होतात आणि फॉल गोळा होत नाही त्यासाठी. तर बघा, मी इथं गॅलरीमध्ये फॉल वाळू घालते आणि आतल्या बाजूनं टाकते जेणेकरून खाली पडत नाहीत. आणि त्यानंतर अशा गुड्या पडलेल्या आहेत त्या मी चांगल्या व्यवस्थित करते, म्हणजे आपल्याला फॉल प्रेस करायची गरज पडत नाही. तर बघा अशा पद्धतीनं. नमस्कार मंडळी, मी प्रियंका, माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या शिलाई मशीनचे व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचतील. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर बघा, अर्धा तासानंतर हे फॉल चांगले वाळलेले आहेत. अर्ध्या तासानंतर मी फॉल इथं आणून ठेवलेले आहेत आणि या 2 साड्या आहेत. तर माझ्याकडे रोजच्या 2-4 साड्या असतातच पिको फॉलसाठी, तर त्यासाठीच मी रोजचं काही ना काही असतं म्हणूनच हे नवीन चॅनल मी ओपन केलेलं आहे, जेणेकरून माझीसुद्धा रोजची जीवनशैली मी तुमच्यासोबत शेअर करू शकेल आणि तुम्हालासुद्धा हे व्हिडिओ बघायला आवडतील आशा करते. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला हे फॉल असे गुंडाळून ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्याला इस्त्री करायची गरज पडत नाही आणि गोळासुद्धा होत नाहीत आणि व्यवस्थित राहतात. तर अशा पद्धतीनं बघा, तुम्ही 5-6 फॉल कितीही फॉल असू द्या, अशा पद्धतीनं जर तुम्ही गुंडाळून ठेवले तर अगदी व्यवस्थित होतात आणि अजिबात गुड्या वगैरे पडत नाहीत. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला ज्या कलरची साडी आहे त्याच कलरचा आपल्याला धागा बॉबिनमध्ये बसवून घ्यायचा आहे आणि दोरा सुईमध्ये वळून घ्यायचा आहे. तर आता या चॅनलवरती मी रोजचे शिलाई मशीनचे किंवा माझे dailyvlog असतील किंवा रोजचे जीवनशैलीचे व्हिडिओ शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत जा आणि आवडला तर एक लाईक नक्की करत जावा. तर बघा, आपल्याला एकदम कडाची जी साईड असते त्या साईडला आपल्याला पूर्ण पिको मारून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. तसंच खाली सरळ आल्यानंतर आपल्या हाताची एक ईत अशी मोजायची आहे, 1 ते 1.5 ईत, आणि तिथे आपल्याला फॉल थोडासा दुमडायचा आहे आणि थोडंसं रफ करायचं आहे, म्हणजे फॉल उसवणार नाही. आणि तसंच आपल्याला सरळ आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे.
आता पिको करताना आपल्याला फॉल वरती पकडावा लागतो, म्हणजे एकदम छान गोल पिको होतो. आणि फॉल लावताना आपल्याला सरळ आपलं टीप जसं मारतो तसा कपडा पकडायचा आहे, म्हणजे छान फॉल लावता येतो. तर बरेच जण काय करतात, असा फॉल लावल्यानंतर वरनंसुद्धा शिलाई मशीनची एक टीप देतात. तर तसं न करता आपल्याला हात शिलाई करून आपल्याला फॉल लावायचा आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतं, प्रोफेशनल दिसतं. टीप मारलं की काहीतरी आपलं वेगळंच दिसतं, ते व्यवस्थित दिसत नाही. आणि मी तर ह्याच पद्धतीनं लावते. तसंच आपल्याला बघा पदराच्या साईडलासुद्धा ओपन असतं, त्यामुळं आपल्याला दोरे निघू नये म्हणून तिथंसुद्धा आपल्याला पिको करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनं पिको करून घेतलेला आहे, फॉल लावलेला आहे. आता आपल्याला हात शिलाई करायची आहे. तर बघा हात शिलाई करण्यासाठी मी असा दोन पदरी आपल्याला धागा करायचा आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण दोरा लावल्यानंतर गुंतागुंत होते आणि आपल्याला धागा तिथनं तोडावा लागतो आणि डबल लावावा लागतो. तर त्यासाठी जास्त धागा घ्यायचा नाही, सरळ आपला फॉल किती आहे तो बघायचा आणि 3 ते 3.5 हात असा आपल्याला धागा घ्यायचा आहे, जास्त धागा लागत नाही. आता बऱ्याच वेळा माझ्याकडनं तर डबल डबल मी हात शिलाई केलेले आहे. खूप वेळा माझ्याकडनं नवीन शिकत असताना अशा गोष्टी घडलेल्या आहेत. तर तुमच्यासोबत असं झालं आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा पिको केल्यानंतर फॉल लावल्यानंतर मी असेच मशीन उभी ठेवते आणि त्यावरच अशा पद्धतीनं हातशिलाई करते, एकदम पटकन उरकते, अजिबात आपल्याला ही करायची गरज नाही. आणि जर जास्त साड्या असतील 7 ते 8 किंवा 7 8 10 किंवा 5-6 साड्या असल्या की मी पटापटा मशीनवर असं फॉल लावून घेते आणि मग खाली बसून एखादा पॅड वगैरे असं काहीतरी घेते आणि खाली बसून मग हातशिलाई करते. पण 1-2 साड्या असेल तर मी असंच शिलाई मशीनवरतीच ठेवून करते, म्हणजे पटकन होतात. अगदी 10 मिनटातच, 10 मिनटंसुद्धा लागत नाहीत हातशिलाई करायला. आता हातशिलाई ह्याचे पिको फॉलचे पैसे किती घेते, तर मी पिको फॉलचे 60 रुपये घेते. आणि जर आपण टेलरच्या दुकानात गेलो तर तिथं आता 70 ते 80 रुपये घेतात, कारण फॉलसुद्धा आता 20 ते 22 रुपयाला धनश्रीचा फॉल झालेला आहे. आणि साधा श्रीलक्ष्मीचा जो आहे तो महालक्ष्मीचा फॉल 20 रुपयाला झालेला आहे. तसंच रीलसुद्धा 7 रुपयाला देतात, त्याच्यामुळं आपल्यालासुद्धा परवडेल असंच घ्यायचं, पण कस्टमरसुद्धा तुटलं नाही पाहिजे म्हणून मग मी 60च रुपये घेते. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर रोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. जोपर्यंत जास्त कमेंट येत नाहीत तोपर्यंत मी मशीन क्लास चालू करणार नाही. आणि मशीन क्लासचा जर तुम्हाला सिलेबस बघायचा आहे तर दुसऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मशीन क्लासमध्ये काय काय घेणार आहे, कोणते ब्लाऊज घेणार आहे ते मी तुम्हाला सिलेबस दिलेला आहे. ज्यांना कोणाला मशीन क्लासचा क्लास करायचा आहे त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला हातशिलाई करायची आहे आणि शेवटी आपल्याला गाठ मारायची आहे, जेणेकरून ते तुटणार नाही. तर बघा, मी अशा पद्धतीनं शेवटी गाठ मारून घेते. तर बघा, हातशिलाई आपली झालेली आहे. हातशिलाई झाल्यानंतर बऱ्याच बायका तशीच साडी गुंडाळतात आणि पिशवीमध्ये टाकून देतात. तर तसं न करता आपल्याला एकदम व्यवस्थित असे परफेक्ट घडी मारून द्यायची आहे, घालून द्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित दिसते.